नवीन वर्षात चुकूनही ह्या चुका करू नये. तुळशीच्या बाजूला चुकूनही ठेवू नका ही रोपं, घरात अशांततेचं वातावरण तयार होईल. माता लक्ष्मी घरामध्ये वास करणार नाही. तर ह्या चुका तुम्ही केल्या नाही तर लक्ष्मी घरामध्ये वास करेल. तुळशीचे रोप धार्मिकदृष्ट्या पवित्र मानले गेलेले आहे, त्यामुळे त्यांच्या आजूबाजूला नेहमी स्वच्छता ठेवावी. तसंच काही महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजेत. आपल्या हिंदू धर्मात अशी अनेक झाडं आहेत ज्यांची आपण सर्वजण मनोभावे पूजाही करत असतो. त्यातील एक झाड म्हणजे तुळशीचं झाड. आपल्या आयुर्वेदामध्ये देखील तुळशीला फार महत्त्व दिले गेलेलं आहे, कारण तुळस ही हरिप्रिय आहे. तुळस ही औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. तुळशी मातामध्ये ह श्रीहरी विष्णू वास करत असतात, लक्ष्मी देवी वास करत असते. तुळस ही प्रत्येकाच्या अंगणात लावलेली असते, आपल्याला पाहायला देखील मिळत असते. ज्यावेळेस आपल्या जीवनावर आणि घरामध्ये संकट येते त्यावेळेस तुळशी सुकायला लागत असते. माता जे संकट आहे हे आपल्यावर ओढून घेत असते, म्हणून आपल्यावर कधीही संकट येत नाही. संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावून पूजा केल्याने घरात सुख शांती येते. त्यासोबतच देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. रोज सकाळी आणि संध्याकाळी तुळशी माताला जल अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटल्याने पती पत्नीमधील व घरामध्ये क्लेश, वाद आणि घरामध्ये जर वाद जास्त होत असेल तर तो वाद कमी होत असतो. पौर्णिमा अमावस्या असेल तर तुळशी माताला कच्चे दूध अर्पण करावे. एकादशीच्या दिवशी सुद्धा माता लक्ष्मी आणि तुळशी माताचा उपवास असतो. या दिवशी तुळशी माताला चुकूनही जल अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशी माताला आणि माता लक्ष्मीला उपवास असल्यामुळे रविवारी सुद्धा तुळशी माताला पाणी घातले जात नाही. या दिवशी उसाचा रस तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात तुळशीच्या वनस्पतीबद्दल अनेक महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. यापैकी एक म्हणजे तुळशीभोवती ठेवलेल्या वस्तू ह्या तुम्हाला अशुभ फळ देखील देऊ शकतात. याकरिता आपण तुळशीच्या झाडासोबत कोणत्याही वस्तू ठेवल्या नाही पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरात त्याचा वाईट परिणाम होणार नाही व घरात अशांतता निर्माण होणार नाही. तर त्यातील पहिलं झाड आहे तुळशीजवळ निवडुंगाचे रोप ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार निवडुंगाची रोपं कधीही तुळशीच्या झाडाजवळ ठेवू नये, कारण निवडुंगाचे झाड काटेरी असतात आणि हे तीक्ष्ण काटे संपूर्ण घरात नकारात्मक ऊर्जा पसरवत असतात. त्यासोबतच ही वनस्पती तुळशीजवळ ठेवल्यास तुमच्या आयुष्यात अडचणी वाढू शकतात व कुटुंबातील सदस्यामध्ये ताणतणाव आणि राग वाढू शकतो. तसेच आपल्या भारतीय वास्तुशास्त्रामध्ये वनस्पतीला घरात ठेवणे अशुभ मानले जा गेलेले आहेत.
तुळशीजवळ शमीचे रोप ठेवू नका. घरात तुळशीच्या झाडाजवळ शमीचे रोप कधीही ठेवू नये. जर तुम्ही शमीचे रोप लावत असाल तर लक्षात ठेवा की दोन्ही रोपामध्ये कमीत कमी चार ते पाच फुटाचे अंतर असावे, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुळशीजवळ अशी रोपं कधीच ठेवू नका. तुमच्या घरात तुळशीचे झाड असेल तर लक्षात ठेवा की त्यांच्याजवळ अशी कोणतीही ठेवू नका ज्यामुळे तुमच्या घरामध्ये त्यांच्या खोडातून व पानातून दुधासारखा द्रव बाहेर पडत असतो. कारण जेव्हा हे दोन अशा प्रकारची रोपं घरात एकत्र असतात तेव्हा आपल्या घरात नकारात्मकता वाढत असते, ज्यामुळे कलह आणि क्लेश वाढत असतो, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. त्यामुळे चुकूनही हे तीन झाडे तुळशीजवळ चुकूनही लावू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.